आपण अनेकदा बातम्यांमध्ये पाहतो की रिलायन्सचं प्रोजेक्ट वनतारा हे पर्यावरण रक्षणासाठी सुरू आहे. अदानी ग्रीन एनर्जीने दोन हजार तीसपर्यंत नेट झिरो साध्य करण्याचं टार्गेट ठेवलं आहे. टाटा पॉवरचं सोलार मिशन हे झपाट्याने वाढतं आहे. पण तुम्ही कधी हा विचार केला आहे का की हे उद्योगपती एवढा पैसा झाडं लावण्यात, सोलार पॅनल्स किंवा पर्यावरण प्रकल्पांमध्ये का गुंतवत आहेत? खरंच हे सगळं फक्त समाजसेवा आहे का, की यातही एखादं आर्थिक समीकरण दडलंय? आणि याचं उत्तर आहे हो. कारण आजच्या जगातलं नवं डिजिटल सोनं म्हणजेच carbon credits. म्हणजे काय, तर जितकं कार्बन तुम्ही कमी कराल तितके पैसे तुम्ही कमवू शकता. आणि म्हणूनच रिलायन्स, अदानी, टाटा यांसारखे दिग्गज या क्षेत्रात उतरले आहेत. पण ही संधी केवळ उद्योगपतींसाठी नाही, तर शेतकरी, व्यावसायिक, लघु उद्योग सगळेच यातून फायदा घेऊ शकतात. म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहोत की carbon credits म्हणजे नेमकं काय, हे क्रेडिट्स कसे मिळतात, मोठ्या कंपन्या यातून कोटींची कमाई कशी करतात आणि आपण सुद्धा यातून कसा फायदा घेऊ शकतो. म्हणूनच आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी सी ए प्रज्ञा श्रीधनकर. आर्थिक जागृतीमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. प्रत्येक वेळी जेव्हा आपण पेट्रोल वापरतो किंवा गाडी चालवतो किंवा एखादी फॅक्टरी चालवतो तेव्हा हवेत सी ओ टू म्हणजेच कार्बन डायऑक्साईड सोडलं जातं. आता हीच ग्रीनहाऊस गॅसेस आपलं वातावरण बदलाचं मुख्य कारण आहे. मग carbon credit म्हणजे काय? तर सी ओ टू एमिशन्स कमी केल्याचं प्रमाणित मापन. एक carbon credit म्हणजे एक टन सी ओ टू कमी केल्याचं किंवा शोषून घेतलेल्याची मात्रा. उदाहरणार्थ, तुम्ही झाडं लावून किंवा सोलार पॅनल्स बसवून किंवा स्वच्छ ऊर्जा वापरून जर शंभर ton C O two emissions कमी केलात तर तुम्हाला शंभर carbon credits मिळू शकतात. आणि मग हे क्रेडिट्स तुम्ही अशा कंपनींना विकू शकता ज्यांचं सी ओ टू एमिशन्स जास्त आहे. त्या कंपन्या तुमच्याकडनं carbon credits खरेदी करून त्यांचं पोल्युशन बॅलन्स करतात. जगात दोन प्रकारचे कार्बन मार्केट्स आहेत. पहिला आहे कंप्लायन्स मार्केट आणि दुसरा आहे व्हॉलंटरी मार्केट. कंप्लायन्स मार्केट म्हणजे जिथे सरकारने कार्बन एमिशन्सचे टार्गेट ठरवले आहेत. जसं की युरोप, कॅनडा या देशांमध्ये सरकारने कार्बन एमिशन्सचे टार्गेट ठरवले आहेत आणि म्हणून कंपन्यांना कायद्याने carbon credits विकत घ्यावे लागतात. दुसरं आहे व्हॉलंटरी मार्केट, जिथे कोणीही स्वइच्छेने कार्बन क्रेडिट्सची खरेदी किंवा विक्री करू शकतात. आज भारत इथे आघाडीवर आहे आणि दोन हजार तीसपर्यंत दहा अब्ज डॉलर्सचं मार्केट होईल असा अंदाज आहे.
भारताने दोन हजार सत्तरपर्यंत नेट झिरो साध्य करण्याचं टार्गेट ठरवलं आहे आणि ह्या दिशेने आता पावलंही उचलली आहेत. Carbon credit trading scheme दोन हजार तेवीस आणि ग्रीन क्रेडिट प्रोग्रॅम हे आता लागू झाले आहे. याचा फायदा असा की झाडं लावणं, प्लास्टिक रिसायकल करणं, सोलार पॅनल्स बसवणं, सेंद्रिय शेती करणं किंवा बायोगॅस प्रकल्प राबवणं या सर्वांवरूनच तुम्हाला carbon credits मिळू शकतात. म्हणजेच हरित कामं करा आणि त्यातून पैसाही कमवा. सो पहिलं आहे रिलायन्सचं प्रोजेक्ट वनतारा, प्राण्यांचं संरक्षण आणि वनक्षेत्राचं पुनर्जीवन. इथे प्रत्येक झाड, प्रत्येक एकर माती सी ओ टूचं शोषण करते आणि त्यातून त्यांना carbon credits मिळतात. हा प्रकल्प दरवर्षी सुमारे पाच लाख टन कार्बन डायऑक्साईडचं शोषण करतो. हे क्रेडिट्स नंतर आंतरराष्ट्रीय बाजारात विकले जातात. म्हणजेच एन्व्हायरमेंट आणि इकॉनॉमी दोन्ही हातात हात घालून चालतात. दुसरं आहे अदानी ग्रीन एनर्जी. त्यांचं उद्दिष्ट आहे की दोन हजार तीसपर्यंत पंचेचाळीस गिगावॅट रिन्युएबल कॅपॅसिटी तयार करणं. त्यातून दरवर्षी साठ दशलक्ष टन कार्बन एमिशन्स कमी होईल आणि हजारो कोटींची कार्बन क्रेडिट्सची व्हॅल्यू तयार होईल. तिसरं आहे टाटा पॉवरचं सोलार मिशन. टाटा ग्रुपने दोन हजार चाळीसपर्यंत नेट झिरो साध्य करण्याचं टार्गेट ठेवलं आहे. त्यांचे सत्तर टक्के युनिट्स हे सोलार आणि वारा ऊर्जेवर चालतात आणि त्यातून मिळणारे हे क्रेडिट्स युरोपियन ट्रेडिंग प्लॅटफॉर्म्सवर विकले जातात. चौथं आहे जे एस डब्ल्यू स्टील आणि अल्ट्राटेक सिमेंट. हे दोन्ही उद्योग वेस्ट हीट रिकव्हरी आणि अल्टरनेट फ्युएल सिस्टीम वापरतात आणि त्यातून दरवर्षी लाखो ton C O two emissions कमी करतात आणि कोट्यावधी रुपये कमवतात. मोठ्या कंपन्या आधीच यात पुढे आहेत, पण सरकार आता छोट्या स्तरावर लोकांना यात सहभागी करत आहे. उदाहरणार्थ सेंद्रिय शेती, झाडं लागवड, सोलार रूफटॉप, पावसाचं पाणी साठवणं किंवा ऊर्जा बचत तंत्रज्ञान ही सर्व कामं ग्रीन क्रेडिट्स मिळवण्यासाठी पात्र आहेत. नॅशनल कार्बन रजिस्ट्री पोर्टल आता सुरू झालं आहे. या पोर्टलवर तुम्ही सर्व क्रेडिट्स नोंदवू शकता आणि विकूसुद्धा शकता. आज भारतात कार्बन क्रेडिट्सचा दर हा सुमारे सातशे ते हजार रुपये प्रति टन आहे. पण जसं जसं नेट झिरोचं टार्गेट जवळ येईल तसे हे दर पाच हजार ते सहा हजार रुपये प्रति टनपर्यंत जाऊ शकतात. म्हणजेच शंभर टन सी ओ टू एमिशन्सचं शोषण करणारा प्रोजेक्ट भविष्यात पाच ते सहा लाख रुपये कमवू शकतो. रिलायन्स, अदानी, टाटा यांनी हे ओळखलं आहे आणि आता हवेतून पैसा कमवण्याचा हा काळ आहे. सो मित्रांनो, आपल्या पूर्वजांनी झाडं, नदी, वारा यांना दैवत्व दिलं, पण आजच्या काळातही तत्व आपल्याला आर्थिकदृष्ट्या बलवान बनवू शकतात.
Project Vantara, Adani green energy, Tata solar ही फक्त बातम्यांमधली शीर्षक नाही, तर भारताच्या भविष्याचं आर्थिक समीकरण आहे. हवेला प्रदूषित करून कमाई करण्याचा काळ गेला, आता हवेला स्वच्छ ठेवून कमाई करण्याचा काळ आला आहे. आणि म्हणूनच मी तुम्हाला प्रश्न विचारते की रिलायन्स झाडं लावून कोटी रुपये कमवतोय, मग तुम्ही अजून कोणाची वाट बघताय? आजचा व्हिडिओ आणि या व्हिडिओमधली माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल, आवडली असेल याची मला खात्री आहे, म्हणून तुम्ही या व्हिडिओला लाईक केला असणार आहे. आता या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि Aarthik Jagruti या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.